वाढत्या तापमानामुळे शाळांमध्ये विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्याबाबत सूट दिलेली आहे. आता शाळेत उपस्थित नसलेल्या विद्यार्थ्यांना कोरड्या स्वरूपात शिधा देण्याबाबत निर्देश देण्यात आलेत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करावा असे आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले आहेत. सध्या तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली आहे. त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्याबाबत सवलत देणं आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून बावीस एप्रिलपासून सवलत देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना दोन मे पासून उन्हाळी सुट्टी जाहीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर बावीस एप्रिलपासून उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आहार शिजवून देण्यात यावा आणि त्याची माहिती सरळ प्रणालीमध्ये दैनंदिन नोंद करावी. जे विद्यार्थी शाळेत उपस्थित राहणार नाहीत त्या विद्यार्थ्यांना शासनाकडून देय असलेला तांदूळ आणि धान्य अशा वस्तू कोरडा शिधा स्वरूपात वाटप करण्यात यावा आणि कोरडा शिधा वाटप केलेल्या विद्यार्थ्यांची ऑफलाईन माहिती तालुका स्तरावर संकलित करण्यात यावी. या योजनेतून एकही पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाही याची खात्री करावी असेही निर्देश देण्यात आलेत.